का हो, जर या जगातलं जर आपल्या अंगावरची आई बापाची सावली जर गेली ना, या जगात कोणी आपल्याला ओळखणार नाही. माझ्या ज्ञानोबारायचं चरित्र थोडं डोळ्यापुढं आणा, ज्ञानोबाराय थोडे डोळ्यापुढं आणा. ऐका, जगाच्या माऊलीचे आई बाप गेले पण या समाजाने जवळ नाही घेतलं बाबा. घेतलं का ज्ञानोबारायला जवळ? नाही हो घेत. या जगात कोणी आईबाप नसल्याच्या नंतर कोणीच आपलं नसते, कोणीच नाही आपलं. ऐका, ज्ञानोबारायचं चरित्र थोडंसं डोळ्यापुढं घ्या, विशिंग म्हणून सांगतो. ऐका, माझ्या ज्ञानोबारायाला विठ्ठलपंताचं देहप्रासन्नाचं पत्र आलं होतं बाबा. आणि देहप्रासन्नाचं पत्र आल्याच्या नंतर विठ्ठलपंत रडत रडत आपल्या ताटीकडे आले. ऐका, सगळेजण कान देऊन ऐका. विठ्ठलपंत रडत रडत आपल्या ताटीकडे आले आणि रुक्मिणी मातेला म्हणू लागले, ए रुक्मिणी माता, रुक्मिणी मातेला सांगले, अगं ऐक ना ग, मला देह प्रासन्न करायचं पत्र आलेलं आहे. का हो तुम्ही एकटे जाणार नाही, मी तुमच्या अर्धांगिनी आहे ना, मीही तुमच्या सोबत देह प्रासन्न करणार. अगं आपल्याला 4 मुलं आहेत ग, त्या मुलाचा सांभाळ कोण करणार ग? मला माहीत नाही, मी तुमची अर्धांगिनी आहे ना, मला तुमच्यासोबत देह प्रासन्न करायचं आहे का? आणि 4 मुलं ज्ञानोबारायाला, ज्ञानोबाराय होते, मुक्ताबाई होती, सोपान काका होते, असे 4 मुलं होते. ऐका हो, 4. आणि मुक्ताबाई 4 वर्षाची होती आणि सांगितलं, कोण बोलू लागले, ऐक ना ग रुक्मिणी, तू माझ्यासोबत देहप्रासन्न नको करू, आपले मुलं लहान आहेत. नाही, मी ऐकणार नाही. आणि आईने सांगितलं, आज जाता वेळेस थोडंसं काहीतरी गोड जेवण करू, आपल्या बाळाला झोपी घालाव आणि देहप्रासन्न करावा. रुक्मिणी मातेने 11 वेळी 11च्या वाजता स्वयंपाक केला, गोड असा पाहुणचार केला. हो, पाहुणचार केल्याच्या नंतर माझ्या जगाची माऊलीला जेवू घातलं आणि चारही मुलं जेवू घातले आणि मांडीवरती झोपी घातली आणि थापडत थापडत झोपी घातली. आणि इंद्राणीच्या एका डोहामध्ये माझ्या रुक्मिणी मातेने आणि विठ्ठल पंताने देह एका डोहामध्ये सोडून दिला. आणि 4 वर्षाची चिमुकली मुक्ताबाई, 4 वर्षाची चिमुकली मुक्ताबाई उठली. हे नाना दादा, नाना दादा सांगणारे माझी आई कुठे गेली? नाना दादा सांगणारे माझी आई कुठे गेली? 4 वर्षाची चिमुकली मुक्ताबाई, 4 वर्षाची चिमुकली मुक्ताबाई नाना दादाला उपदेश करू लागले, नाना दादा सांगणारे कुठे गेली माझी आई? हे नाना दादा, मी उठायच्या आधी माझी आई उठत होती. ए मुक्ताबाई नाना दादाला विचारणार, हे नाना दादा सांगणार ए माझी आई कुठे गेली, कुठे गेली सांगणार आहे, कुठे गेली? आणि
कासावीस प्राण मन तर कासावी.
वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताबाईला भूक लागली, टाळ वाजवा. आणि 4 वर्षाची चिमुकल्या मुक्ताबाईला भूक लागली आणि नाना दादा जवळ गेले. नाना दादा ऐकणार आहे, आतापर्यंत मी तुला माझी आई कुठे आणि माझे बाबा कुठे हेच विचारलं रे, ऐकणार रे, मला आज भूक लागली रे नाना दादा, काहीतरी मला खाण्याकरिता आणणार रे. ही 4 वर्षाची चिमुकली नाना दादाला म्हणत होते, ए नाना दादा आणणार रे. माझ्या जगाच्या माऊलीनी तेव्हा आळंदीमध्ये झोळी बांधली. आज महाराष्ट्रातला नामवंत जरी कीर्तनकार झाला असेल ना दादा, तो झोळी बांधूनच झाला असेल. मधुगिरी मागण्याकरिता झोळी बांधली माझ्या ज्ञानोबारायांनी. आणि माझे ज्ञानोबाराय आळंदीमध्ये गेले आणि आळंदीमध्ये गेल्याच्या लोकांनी काही समाजाने माझ्या ज्ञानोबारायाला पीठ दिलं हो. पीठ दिल्याच्या नंतर या ब्राह्मणाच्या लोकांनी पीठ सुद्धा घरी येऊ दिलं नाही. माझ्या ज्ञानोबारायाचे एवढे हाल केले हो. माझ्या ज्ञानोबारायाचं पीठ सांडलं, पायाखाली पीठ तुडवलं हो. ज्ञानोबारायाने रडत रडत ताटीवर आले आणि ताटीवर आल्याच्या नंतर दरवाजा आतून लावून घेतला. हे नाना दादा, आणि 4 वर्षाची मुक्ताबाईने तेव्हा ताटीचे अभंग लिहिले होते, आतून ताटी लावून घेतली आणि 4 वर्षाची चिमुकली मुक्ताबाई उपदेश करू लागली जगाच्या माऊलीला. हे नाना दादा ऐकणार आहे, तू ताटी लावून का बसला? तुला जगाची माऊली व्हायचं, तुला जगाचा माय व्हायचं, तुला या जगाचा बाप व्हायचं रे, तू नको रे ताटी लावू. हे नाना दादा ऐकणार रे, मी तुला काय चुकीचं बोलले का रे? ऐक ना नाना दादा, जरी या पोटाचा पिंजरा झाला तरी तुला मी म्हणणार नाही मला भूक लागली म्हणून. ऐकणार रे नाना दादा, ताटी उघडणार रे.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, गडबड गडबड, योगी पावन मनाचा, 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 योगी पावन मनाचा. साई अपराध जनाचा साही अपराध जनाचा योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
ऐका हो, काय माझ्या ज्ञानोबारायाचं चरित्र आहे. अरे डोळ्यासमोर जर आलं तर डोळ्यामधून पाणी येते, असं माझ्या ज्ञानोबारायाचं चरित्र आहे. ऐका, व्यसन कोणी करू नका बरं.